लोणावळ्यात धबधब्यातून एकाच कुटुंबातील पाच जण गेले वाहून, दोघांचे मृतदेह सापडले, तिघांचा शोध सुरू. लोणावळ्यातील भुशी धरणाच्या मागील बाजूला असलेल्या एका धबधब्याच्या प्रवाहातून चार अल्पवयीन मुले व महिला पर्यटक धरणात वाहून गेले असून यापैकी एक महिला व दोन मुलांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात रेस्क्यू पथकाला यश आले आहे. रविवारी दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. नूर शाहिस्ता अन्सारी वय अंदाजे पस्तीस, अमिना आदिल अन्सारी वय तेरा वर्ष, मारिया अन्सारी वय सात वर्ष, हुमेदा अन्सारी वय सहा वर्ष, अदनान अन्सारी वय चार वर्ष, सर्वजण राहणार सय्यदनगर हडपसर पुणे हे पाच जण पाण्यात वाहून गेले आहेत. यापैकी नूर शाहिस्ता अन्सारी व अमिना आदिल अन्सारी, मारिया अन्सारी या तिघांचे मृतदेह पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले आहे. उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. लोणावळा परिसरात रविवार सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. भुशी धरणाच्या परिसरात जोरदार पाऊस झाल्याने डोंगर भागातून मोठ्या प्रमाणात धबधबे प्रवाहित होऊन धरणात येत असल्याने दुपारी एक वाजण्याच्या सुमारास धरण देखील ओव्हरफ्लो झाले आहे. सकाळच्या सत्रात धरण परिसरात पर्यटनासाठी पुण्याच्या हडपसर भागातील अन्सारी कुटुंब आले होते. रेल्वे विश्रांतीगृह असलेल्या भागात डोंगरातून वाहणाऱ्या धबधब्याच्या पाण्यातून येणाऱ्या प्रवाहात साधारणतः पंधरा ते सतरा जण वर्षाविहाराचा आनंद घेत असताना दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास यामधील चार लहान मुले पाण्यात वाहून जाऊ लागली. त्यांना वाचविण्यासाठी गेलेली एक महिला देखील पाण्यातून थेट धरणाच्या जलाशयात वाहून गेली. सर्वजण धरणात वाहून गेल्याने सोबतच्या इतरांनी त्यांना वाचविण्यासाठी आरडाओरडा केला. त्यावेळी काही स्थानिक युवक व धरणावर बंदोबस्तासाठी असलेले पोलीस जवान यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेची माहिती समजताच लोणावळा शहराचे पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्यासह त्यांची टीम तसेच लोणावळ्यातील शिवदुर्ग रेस्क्यू पथक, मावळ वन्यजीव रक्षक टीम व स्थानिक युवक यांनी घटनास्थळी जात शोध मोहीम सुरू केली. तिघांचे मृतदेह सापडले असून इतरांचा शोध सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Lonavala, Pune.